12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या वतीनं श्रावणातील पहिल्याच सोमवारी पत्रकार परिषदेचं आयोजन करत माहिती देण्यात आली. पहिल्या श्रावणी सोमवारी 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर येथे देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी मोठी गर्दी केली. भाविकांचं दर्शन सुलभ व्हावं तसेच होणाऱ्या गर्दीचं नियोजन योग्य प्रकारे व्हावं यासाठी त्र्यंबकेश्वर देवस्थानने सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. याबाबतची माहिती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे परंपरागत कैलास घुले, परंपरागत पुजारी विश्वस्त प्रदीप तुंगार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी कैलास घुले, त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त. आजपासून सुरू होणाऱ्या शिवाच्या महापर्वासाठी सर्व भाविकांचे मी सर्वप्रथम या त्र्यंबक नगरीमध्ये स्वागत करतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्याचा जो उत्सव आहे तो त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या तर्फे अतिशय चांगला आणि सुलभ आणि सरळ दर्शनने पार पाडण्यासाठी त्र्यंबकेश्वर देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ, आमच्या देवस्थान न्यासाचे अध्यक्ष माननीय जिल्हा न्यायाधीश जीवने साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण प्रयास करत आहोत. यामध्ये मुख्यतः यावर्षी केलेले जर बदल आपण जर लक्षात घेतले तर त्र्यंबकेश्वरमध्ये जे काही पास जी आहे त्यांची संख्या आम्ही जी आहे ती ऑनलाईन केलेली आहे आणि हायब्रिड स्वरूपाची पण आहे की इथे सुद्धा तुम्हाला पास मिळतील. यांची संख्या फक्त एकूण भाविकांच्या 33% भाविक जे आहे किंवा 35% भाविक आहे त्यांना पास उपलब्ध होईल, ते सशुल्क सेवा आहे. दुसरी गोष्ट, राजशिष्टाचाराने येणारे जे काही पाहुणे मंडळी असतील किंवा जे काही डिग्निटीज असतील काही किंवा गेस्ट ऑफ स्टेट असतील याच्यासाठी सकाळी 7 ते 10:30 आणि सायंकाळी 6 ते 7 हा वेळ निश्चित करण्यात आलेला आहे. आणि खातेनिहाय प्रत्येक जे खाते आहेत त्यांच्या डिग्निटीजसाठी ही संख्या फक्त 20 एवढीच ठेवलेली आहे. मात्र त्यांना त्याच्यासाठी त्यांना जिल्हाधिकारी किंवा पोलीस प्रशासन यांच्याकडचा पास त्यांच्याजवळ असणं अतिशय गरजेचं आहे. आणि जो रांगेत धर्मदर्शन करणारा जो भाविक आहे त्या भाविकासाठी यावेळेस आम्ही मॅक्झिमम सुविधा ज्या आहे त्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पिण्याचं पाणी असेल, टॉयलेट्स असतील, त्यांना निवारा शेड असेल, या सगळ्यांची आम्ही या ठिकाणी सालाबादप्रमाणे आम्ही त्याची व्यवस्था केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की धर्मदर्शनसुद्धा आता
दिवसभरात सुमारे 15 तास मंदिर उघडे असते. मंदिरामध्ये गर्भगृहात शिवपिंडी काहीशी खाली असल्यामुळे जोपर्यंत भाविक गर्भगृहाच्या समोर येत नाही तोपर्यंत देवाचं दर्शन होऊ शकत नाही. मंदिरामध्ये मर्यादित जागा असल्यामुळे आणि भाविकांची गर्दी जास्त असल्यामुळे सध्याच्या स्थितीत एका भाविकाला सुमारे 3 ते 4 सेकंदापर्यंत प्रत्यक्ष दर्शन होऊ शकतं, तरच रांगेत पाठीमागून येणाऱ्या भाविकांचे दर्शन सुलभ होऊ शकते. त्यासाठी मंदिरातील स्वयंसेवक नियोजन करीत असतात.
गर्दीमध्ये भाविकांच्या सुविधेसाठी VIP दर्शनाने तास मर्यादित करण्यात आले आहेत. तसेच ऑनलाईन मुखदर्शन, कळस दर्शन सुविधा, शुभेच्छा देणगी दर्शनाची ऑनलाईन व्यवस्थाही करण्यात आली असून त्रिकाल पूजेच्या पुजाऱ्यांव्यतिरिक्त कुणालाही गर्भगृहात प्रवेश करण्यास 5 वर्षापासून बंदी करण्यात आली आहे. भाविकांच्या सुविधेसाठी मंदिर ट्रस्टद्वारे पिण्याचं पाणी, आरोग्य सुविधा तसेच अन्य आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून लवकरच ट्रस्टतर्फे प्रसादालयाचीही सुविधा उपलब्ध होणार असल्याची माहिती देण्यात आली.
मोहनराव या ना इकडं.
मैं श्री प्रदीप यादव तुंगार, त्र्यंबकेश्वर मंदिर के पुजारी। ये त्र्यंबकेश्वर मंदिर की जो व्यवस्थापन में पुजारी फैमिली से हम लोग विश्वस्त पद के लिए नियुक्त हुए। ये त्र्यंबकेश्वर मंदिर प्राचीन काल का है। अनादिकाल से त्र्यंबकेश्वर भगवान की यहाँ पर सेवा होती है। 1700 सदी में त्र्यंबकेश्वर मंदिर का निर्माण हुआ है राजा पेशवा परिवार की तरफ से। त्र्यंबकेश्वर जो देवता है, मुख्य देवता, इष्ट देवता ब्रह्मा विष्णु महेश, ये मेन देवता है, त्रिगुणात्मक है। भारतवर्ष में श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग ब्रह्मा विष्णु महेश के कारण त्र्यंबकेश्वर बोला गया है। वहाँ से शिव का जो लिंग है महेश का, उनके सर से माँ गंगा गोदावरी का प्रभाव बहता रहता है 24 घंटा। गौतमी गंगा बोलते हैं। त्र्यंबकेश्वर गांव को लग के जो ब्रह्मगिरी पहाड़ है, वहाँ पे गंगा गोदावरी का उगम स्थान है। वहाँ से गुप्त स्वरूप में गंगा माई कुशावर्त घाट पे आई है। कुशावर्त घाट से लेके महादेव के पिंडी के अंदर से ब्रह्मा विष्णु महेश शिव जी के लिंग के ऊपर से उनका जल स्रोत हमेशा अभिषेक रूप में बहता रहता है। ये पावन भूमि में 12 वर्ष में जो कुंभ मेला होता है, ये भारतवर्ष में 4 जगह कुंभ होता है, नासिक, त्र्यंबकेश्वर, तो उसमें से एक पवित्र स्थान, तीर्थ स्थान जो है त्र्यंबकेश्वर कुशावर्त घाट गंगा माई। विशेषता यही है, अभी हिंदी लोग का सावन गुरु पूर्णिमा से चालू होता है। गुरु पूर्णिमा से लेके सावन पूर्णिमा रक्षाबंधन तक हिंदी भाषिकों का श्रावण होता है। मूल श्रावण जो महाराष्ट्रीयन लोग का, वो आज से चालू हो रहा है। शुभ दिन आज है 5 अगस्त 2024। तो ये सावन का बारिश का भी मौसम है और यहाँ पे भाविकों का जो पधारने का जो संख्या है वो लाखों के मात्रा में। और त्र्यंबकेश्वर देवता को श्रावण महीने का जो है जलाभिषेक होता है। ट्रस्ट की त्रिकाल पूजा होती है। सोमवार का जो उत्सव होता है, भगवान की झांकी निकलती है शाम को 3 बजे श्रावण उत्सव के कारण। और बरस के सब महत्व के जो उत्सव है, त्रिपुरी उत्सव है, कार्तिक पूर्णिमा है, महाशिवरात्र पर्वकाल है, वैकुंठ चतुर्दशी है। यहाँ संत श्रेष्ठ निवृत्तनाथ महाराज जी भी समाधि है, उसके 3 दिन का भी यहाँ पे उत्सव किया जाता है।
त्र्यंबकेश्वर देवस्थान शासन के नियम के अनुसार और त्र्यंबकेश्वर देवस्थान यहाँ पे नगर परिषद को लेके सहयोग से मिलजुल के काम करते हैं। उसमें और कई बातें हैं कोई सुधारने के लायक है, उसके ऊपर शासन के गाइडलाइन और त्र्यंबकेश्वर देवस्थान मिल बैठ के ठीक से उसका एक रोड मैप बनाएंगे फ्यूचर के लिए। थोड़ी कमियां काफ़ी हमारे इसमें भी है, तो हम जल्दी से जल्दी वो कमियां, हमारा प्रयास होगा कि आने वाले भाविकों को 365 दिन अच्छे से अच्छा सुविधा हम लोग दे पाए, वही प्रावधान हम लेके संकल्प लेके सावन का आज पहला दिन है, हम सब विश्वास बोर्ड संकल्प लेके आगे आगमन करेंगे और सब मीडिया का और शासन का भी हमको मदद की जरूरत है। ये बोल के मेरे दो शब्द विराम देता हूँ। धन्यवाद।
Star 24 Fast News दीपक अंभोरे, नाशिक.